लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यानं नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष महाआघाडी आणि काँग्रेस महाआघाडीचा उमेदवार कोण असेल याची भोकर तालुक्यामध्ये चर्चा रंगू लागली आहे. या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाकडून प्रताप पाटील चिखलीकर आणि मीनल खतगावकर यांच्या नावाची चर्चा होत असली तरी या दोघांपैकी तिसरा कोण या चर्चेला उधाण आहे, अशी जोरदार चर्चा भोकर परिसरामध्ये सुरू आहे. विद्यमान खासदार प्रतापराव पाटील यांची कारकीर्द भोकर तालुक्याच्या विकासासाठी काही विशेष ठरली नाही, अशी चर्चा भोकर तालुक्यातील मतदारांमध्ये आहे. नांदेड जिल्हा आणि मराठवाडा विभागातील दिग्गज नेते अशोक चव्हाण यांनी नुकतेच काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीसाठी उमेदवार उभे करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Bhokar.